आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते. ट्रॅफिकचे नियम मोडणाऱ्यांची संख्या आपल्या राज्यात काही कमी नाहीये, पण असे नियम मोडाल तर आता तुम्हाला मोठा दंड भरावा लागणार आहे. वाहतुकीचे नियम मोडल्यास आता दहा पट जास्त दंड आकारण्याचा नियम लागू करण्यात आलाय. ड्रिंक अँड ड्राईव्हसाठी आता तब्बल दहा हजारांचा दंड भरावा लागणार आहे किंवा सहा महिन्याचा तुरुंगवासही भोगावा लागू शकतो. वाढलेले अपघात बघता हे नियम आता अधिक कडक करण्यात आलेत. एक एप्रिलपासून नवीन नियम हे लागू होणार आहेत. नेमके काय नियम करण्यात आलेले आहेत, कोणता नियम मोडल्यास किती दंड आहे ते आपण बघतोय. सीट बेल्ट शिवाय गाडी चालवणे, ट्रिपल सीट प्रवास करणे यासाठी जुना दंड शंभर रुपये होता, आता नवीन दंड एक हजार रुपये करण्यात आलाय. तर हेल्मेट शिवाय गाडी चालवणे यासाठी जुना दंड शंभर रुपये होता, आता एक हजार रुपये करण्यात आलाय किंवा तीन महिन्यांसाठी लायसन्स जप्त होणार. तर विमा नसलेलं वाहन चालवण्यासाठी दोनशे ते चारशे रुपयाचा जुना दंड होता, आता पहिल्यांदा दोन हजार रुपये दंड, दुसऱ्यांदा चार हजार रुपये दंड किंवा तीन महिने तुरुंगवास भोगावा लागेल. तर अतिवेगानं गाडी चालवणे, सिग्नलचं उल्लंघन, लायसन्स विना गाडी चालवणे आणि गाडी चालवताना मोबाईल वापरणे यासाठी जुना दंड पाचशे रुपये होता, आता नवीन दंड पाच हजार रुपये असणार आहे. तर मद्यप्राशन करून गाडी चालवणे यासाठी जुना दंड पंधराशे रुपये होता, जो आता नवीन दहा हजार रुपये करण्यात आलाय किंवा तीन महिने तुरुंगवास ही देखील नवीन तरतूद असेल. तर अल्पवयीन मुलानं वाहन चालवल्यास जुना दंड दोन हजार पाचशे रुपये होता, आता नवीन दंड पंचवीस हजार रुपये झालेला आहे किंवा तीन वर्षांचा तुरुंगवास, एक वर्षासाठी वाहन नोंदणी रद्द अशा स्वरूपाचा हा नवीन नियम करण्यात आलाय.